सो ह्या अशा प्रकारच्या जाळ्या मारण्याचं काम संपूर्ण अगदी ह्या वॉलपासून अगदी त्या टर्निंगपर्यंत केलेलं आहे. हे बघा, वरती पण तुम्ही बघत आहात, कारण ही संपूर्ण जी माती आहे ती मित्रांनो बुरमाची माती आहे. हा इकडे थोडा सर्व्हिस रोड केला होता मध्यंतरी, ज्या वेळेला काम जास्त प्रमाणात चालू होतं त्यावेळेला. आता ह्या साईडचं रोड जवळजवळ पूर्ण झालेला आहे. ही एक अपडेट आपल्याला बघायला मिळते. माझ्या तुम्हाला दिसतात ना झोपड्या. सो इकडे कामगार आलेले आहेत, त्यामुळे काम तर चालू आहे बऱ्यापैकी, पण ही लाईन पूर्णपणे त्यांनी बंद ठेवलेली आहे. इथूनच जर तुम्ही खाली बघाल ना तर पहिला रोड नव्हता, आता त्यांनी रोड केला आहे. माझ्या मते ट्रक वगैरे यायचं चालू आहे ना, माती वगैरे नेण्याचं काम, त्यामुळे त्यांना शॉर्टकट म्हणून चालू केलेला आहे. काम करताना जे दगड देखील बरेचसे खाली गेलेले होते मध्यंतरी, सो त्याची देखील चर्चा झाली होती न्यूज चॅनलवर वगैरे. मध्ये जो धोका आढळतो परशुराम घाटामध्ये तो हा मधला पॅचलाच, ज्या ठिकाणी खूप दरवर्षी राडारड असते. चालू आहे. आणि समोर आहे ना मित्रांनो, हे असं भिंत बांधतायत. हे बघा, पावसामध्ये ह्या भिंतीला आहे ना क्रॅक गेल्या होत्या इथे कुठेतरी मध्ये. आणि नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत परशुराम घाटामध्ये. मी तुम्हाला मागे म्हणत आलोय की आपण दर तीन ते चार महिन्यानंतर आपण परशुराम घाटाचे अपडेट देत असतो, जेणेकरून आपले जे काय सगळे सबस्क्रायबर्स आहेत किंवा आपली जी काय फॅमिली आहे ती ह्या घाटाने प्रवास करत असते कळत न कळत. सो त्यामुळे त्यांना देखील अपडेट कळून जाईल. तुम्ही आता बघू शकता, हा आहे मित्रांनो सवसाडा धबधबा. आणि आपण आता काय पूर्णपणे पाठून नाही गेले तर आपण आता सवसाडा पुढून जी काय अपडेट आहे ती आता आपण बघणार आहोतच. इथपर्यंत रस्ता तर मागे पण मी तुम्हाला दाखवला होता, ओके झालाच आहे. सो चला मित्रांनो, ह्याच्या पुढे आपण रस्त्याची काय कंडिशन आहे ना ती आता आपण बघूया. तोपर्यंत ना मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, नक्कीच तुमच्यासाठी ही जी व्हिडिओ आहे ना ती माहितीपूर्ण असणार आहे. तर आता आपण इथून पुढे चाललेलो आहोत, पुढे आपण रस्त्याची अपडेट बघणार आहोत, कारण बाकी इकडे खाली काय बघायची गरज नाही आहे. सर्व काही गोष्टी मी तुम्हाला मागे पण दाखवत आलेलो आहेच. तसं आता ह्या पावसामध्ये घाटाचं काय एवढं असं ऐकायला नाही मिळाली बातमी, त्यामुळे नशीब म्हणावं खाली जे काय पेडेगावातले माणसं आहेत त्यांचे देखील आणि बाकी सर्व लोकांचं. कारण पावसाळ्यामध्ये कसं आहे ना, दरवर्षी कुठे ना कुठेतरी हा घाट जरा का होईना कोसळतोच, त्यामुळे पावसाळ्यात ह्या वर्षी असे काही गोष्ट ऐकायला मिळाली नाही, खूप बरं वाटलं. इकडे बघा, इकडे संपूर्ण माझ्या उजव्या हाताला जर बघाल तर तुम्ही बघू शकता सिमेंटची पूर्णपणे अशा वॉल लावलेले आहेत, सेफ्टी वॉल, जेणेकरून वरची जी काही माती आहे ती खाली येऊ नये. आणि आता आपण सरळ चाललेलो आहोत ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काम चालू होतं परशुराम घाटाचं, त्या ठिकाणी बघूया आपण काय अपडेट झालेली आहे. कारण मी देखील बऱ्याच दिवसांनी ह्या घाटातून चाललेलो आहे, कारण माझा काही संबंध नाही इकडे येण्याचा जास्त. सो बघूया आपण आज काय काय अपडेट झालेली आहे ती. तर आता आपण पुन्हा एकदा ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर मित्रांनो काम चालू होतं ना त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. बघूया आपण ना मी ह्या वेळेला काय करतो, ज्या जाळ्या ठोकलेल्या आहेत त्या जाळ्यांच्या अगदी जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल की कशा प्रकारे काम जाळं ठोकण्याचं परशुराम घाटामध्ये झालेलं आहे आणि कितपत झालं आहे ते. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काय करायचो की मी तुम्हाला लांबूनच झूम करून दाखवायचो की अशा अशा प्रकारे जाळ्या ठोकलेल्या आहेत. सो आज आपण काय करूया, जरा थोडं जवळ जाऊया जेणेकरून तुम्हाला देखील अंदाज येईल की कशा प्रकारे जाळ्या ठोकण्याचं काम चालतं ते. आणि तितकं असं मित्रांनो परशुराम घाटाचं काम आपण म्हणतो ना की पूर्ण झालेलं आहे असं काय म्हणायला योग्य ठरणार नाही, कारण अजून बरंच काम बाकी आहे, बरंच म्हणजे बरंच बाकी आहे. आणि वाहतूक तर तुम्ही बघताय कंटिन्यू चालू असते. सो चला रस्ता क्रॉस करूया, पलीकडे जाऊया आणि तुम्हाला संपूर्ण ज्या जाळ्या ठोकल्या आहेत ना तर कशा प्रकारे ठोकल्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो. आता आपण चिपळूणकडून असं आलो आणि समोरचा पॅच तुम्ही बघू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ह्या ठिकाणी थांबतोच आणि तुम्हाला दाखवतो, कारण ह्या पॅचपासून ती पुढे हा टर्न आहे, तिकडे खूप मोठ्या प्रमाणावर काम चालू होतं परशुराम घाटाचं. बाकी ठिकाणी काही मोस्टली एवढं काम झालं होतं, बट जो मेन फोकस होता तो ह्या टर्निंगपासून हा एवढा पॅचला होता. आणि इकडे समोर तुम्ही बघतात ह्या सर्व अशा जाळ्या ठोकलेल्या आहेत. सो आपण रस्ता क्रॉस करून आपल्याला पलीकडे जावे लागेल जेणेकरून आपल्याला प्रॉपर जे काय आहे ना ते बघता येईल. तर हे बघा आता आपण जवळजवळ रस्ता क्रॉस करून इकडे आलेलो आहोत आणि इकडे ह्या अशा प्रकारे जाळ्या मारलेल्या आहेत. जरा थोडं अडचण आहे वर जायला, पण आपण बघूया, थोडं जाण्याचा मी प्रयत्न करतो. या वेळेला तुम्हाला डिटेलच इन्फॉर्मेशन देतो. हे बघा, तर तुम्ही जे मित्रांनो आता बघता आहात ना, सो ह्या अशा प्रकारच्या जाळ्या मारण्याचं काम संपूर्ण अगदी ह्या वॉलपासून अगदी त्या टर्निंगपर्यंत केलेलं आहे. हे बघा वरती पण तुम्ही बघत आहात, कारण ही संपूर्ण जी माती आहे ती मित्रांनो बुरमाची माती आहे. सो कुठेतरी ती माती खाली येऊ नये त्यासाठी ह्या अशा जाळ्या मारलेल्या आहेत. बट ह्या पावसाळ्यामध्ये काय एवढा असा आपण एक म्हणतो ना की दरड कोसळली किंवा काय असं काय जाणवलं नाही आहे जास्त प्रमाणामध्ये. थोड्याफार गोष्टी घडल्या असतील पण जास्त काय घडलेलं नाही, त्यामुळे कुठेतरी ह्याचा रिझल्ट आता थोडा का होईना आहे असं म्हणायला काही हरकत नाही. बट आता पुढे समजेलच. हे बघा अगदी तिथपर्यंत पण तुम्ही बघू शकता सगळीकडे अगदी त्यांनी हा पूर्ण पोर्शन तसाच केलेला आहे, जाळ्या अगदी मारलेल्या आहेत. कशा प्रकारे मारल्यात ना त्या ह्या बघा, मी तुम्हाला जवळून सगळे दाखवतो. हे बघा, सो अशा या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो परशुराम घाटामध्ये. सो चला आता आपण पुन्हा एकदा रस्ता क्रॉस करूया, पलीकडे जाऊया, जेणेकरून त्या टर्निंगमध्ये किती काम झालंय ते आता आपण बघूया. आता आपण पुढे चाललेलो आहोत. ह्या ठिकाणी डायव्हर्जन वगैरे दिलेलं आहे आणि ह्या ठिकाणी ना ज्यावेळेला काम चालू होतं त्यावेळेला संपूर्ण कामगारांचे वगैरे असे छोटे छोटे टपरा त्यांनी अशा बांधल्या होत्या राहण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे. आणि हा इकडे थोडा सर्व्हिस रोड केला होता मध्यंतरी, ज्या वेळेला काम जास्त प्रमाणात चालू होतं त्यावेळेला. आता ह्या साईडचं रोड जवळजवळ पूर्ण झालेला आहे. ही एक अपडेट आपल्याला बघायला मिळते. माझ्या डाव्या साईडला तुम्ही बघा, अजून काय चालू नाही केलं आहे, एकच लाईन चालू आहे ह्या साईडची. या साईडने आता आपण जातोय त्या साईडने गाड्या येणं जाण्याचं काम चालू आहे, अजून ही लाईन चालू केलेली नाही आहे. हे बघा इकडे देखील आता आपण जाऊया पुढे, जरा तिकडे गाडी पुढे जाऊया आणि मग इकडे देखील बोलणार आहोत आपण. आज डिटेलमध्ये बोलण्याचा मित्रांनो नक्की प्रयत्न करणार आहोत, कारण काय आहे मागच्या वेळेला पाऊस पण होता त्यामुळे मला प्रॉपर बोलता नव्हतं येत, बट आता आपण प्रॉपर सर्व काय गोष्टी बोलू. आता आपण आहोत बरोबर रस्त्याच्या पलीकडे, मी गाडी तिकडे पार्क केलेली आहे. आणि समोरचं जर तुम्ही मित्रांनो पॅच बघाल, हा बघा ह्या संपूर्ण पॅचला देखील जाळा वगैरे मारलेल्या आहेत आणि तिकडे थोडंसं शिडीच्या रूपाने त्यांनी असं केलेलं आहे जेणेकरून पावसामध्ये जे पाणी आहे ना ते त्याच्यावरून खाली यायचं. आणि इकडे आता बघा संपूर्ण ह्या तुम्हाला दिसतात ना झोपड्या, सो इकडे कामगार आलेले आहेत त्यामुळे काम तर चालू आहे बऱ्यापैकी, पण ही लाईन पूर्णपणे त्यांनी बंद ठेवलेली आहे. हे बघा जाळ्या वगैरे आलेल्या आहेत बऱ्या बऱ्यापैकी. स्वतः ते कुठे मारणार आहेत काय मारणार आहेत काय आयडिया नाही, बट he line तर अजूनपर्यंत बंद आहे.
आणि खालची पण जर तुम्ही गोष्ट बघाल, हे बघा खालच्या साईडला, ती देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आज बऱ्यापैकी अपडेट आपण घेऊ. आता आपण आता मित्रांनो जरा वरती आलेलो आहे. तो खालचा पार्ट मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं दाखवतो, तो मी तुम्हाला थोड्याच वेळात आता आपण जाताना बघूच. पण माझ्यासमोर तुम्ही बघू शकता हा आहे मित्रांनो एक व्ह्यू पॉईंट, ज्या ठिकाणी आपल्याला वाशिष्ठी नदीचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. त्याचबरोबर हा जो मध्ये बघताय ना हा आहे ट्रेनचा ट्रॅक, म्हणजे हा धामणदेवीचा एरिया आहे खालचा, ज्या ठिकाणी तुम्हाला ज्या वेळेला बोगद्यातून ट्रेन येते ना आणि सूर्य वगैरे मावळतो संध्याकाळच्या वेळेला, त्यावेळेला सीन खूप बघण्यासारखा असतो. आता ही सर्व झाडे वगैरे वाढलेली आहे, नाहीतर पावसामध्ये सगळं कापलेलं. आणि इकडे बघू शकता इकडे बरेचसे पर्यटक देखील थांबत असतात तो व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी. आता इथे मी का थांबलोय जर तुम्ही बघाल तर ह्या ठिकाणी तो जो डायव्हर्जन आहे तो म्हणजे पूर्णपणे संपतो आणि मग तुम्ही इकडून बघाल तर दोन्ही लाईन चालू होतात. तोपर्यंत ही जी लाईन आहे ती बंद आहे, मधल्या पार्टमध्ये काम चालू आहे त्यामुळे. आणि ह्या लाईनने तुम्ही येऊन मग पुन्हा एकदा ह्या लाईनला तुम्ही लावू शकता, ज्या ठिकाणी आता बरेचसे पर्यटक वगैरे थांबलेले आहेत. आणि कोकण भूमी निर्माते राजराजेश्वर भगवान श्री परशुरामांचं मंदिर आहे मित्रांनो समोरच. इकडून एक शॉर्टकट मार्ग आहे असा, तुम्ही वर देखील जाऊ शकता इकडून. सो ही एक अपडेट होती, कारण ह्या ठिकाणी देखील रस्त्याचं काम चालू होतं मध्यंतरी. सो ते आता झालेलं आहे. म्हणजे बघू शकता हा जो पॅच आहे तो आता इथून तरी का होईना पुढे चालू केलेला आहे त्यांनी. आणि इथूनच आपल्याला समोरचा जो व्ह्यू आहे ना तो दिसतोय. बघा ट्रेन पण आलेली आहे. बोलता बोलता एकदा झूम करून तुम्हाला मी दाखवतो. इथूनच जर तुम्ही खाली बघाल ना तर पहिला रोड नव्हता, आता त्यांनी रोड केला आहे. माझ्या मते ट्रक वगैरे यायचं चालू आहे ना, माती वगैरे नेण्याचं काम, त्यामुळे त्यांना शॉर्टकट म्हणून चालू केलेला आहे. इकडेच खाली इकडेच खाली ना एक अजून एक व्ह्यू पॉईंट केलेला आहे त्यांनी. त्या ठिकाणी असा टर्न मारून गेलात की खाली आहे तो, ज्या ठिकाणून आपल्याला संपूर्ण पेडेगाव आणि जो काय मित्रांनो खालचा वाशिष्ठी नदीचा नजारा आहे तो अगदी प्रॉपर बघता येतो. तिथे बसायला वगैरे त्यांनी केलेलं आहे, तिथे चित्रीकरण देखील केलेलं आहे त्या वॉलवर. सो तुम्ही जर तुम्हाला जर तो बघायचा असेल स्पॉट तर तुम्ही आता मग चिपळूणकडून मुंबईकडे जात असाल तर तुम्हाला हा मधला एक पॅच आहे, तिथून तुम्ही असं येऊन खाली जाऊ शकता, किंवा मग पुढून एक हॉटेल आहे तिथून मग तुम्ही टर्न मारून खाली असे येऊ शकता या सर्व्हिस रोडने इकडे. सो अशा काही गोष्टी आहेत. इकडे पण अजून बऱ्यापैकी दगडी वगैरे येऊन पडल्या आहेत, बघा बघत असाल तुम्ही समोर. सो इकडे देखील काय ना काहीतरी अपडेट चालू आहे, बहुतेक सर्व्हिस रोडमध्येच काहीतरी अपडेट करतायत I think. But हा रोड त्याने आत्ता नवीन केला आहे, ये जा करण्यासाठी माझ्या मते असावा. सो आता आपण थोडं पुढे जाऊया, पुढे जाऊन मग तुम्हाला मी मागाशी म्हटलं की खालच्या साईडला जे काय काम चालू आहे ते आपण नक्की बघू. आता इथून पुढे काय एवढे दाखवण्यात पॉईंट नाही, कारण पुढे रस्ता सुंदरच आहे. इथून पुढे काय त्यांनी टूपाथ केलेला आहे आणि आपण एक म्हणतो ना की धोका वगैरे असा काय नाही आहे, प्लेन टू प्लेन रोड आहे. मध्ये जो धोका आढळतो परशुराम घाटामध्ये तो हा मधला पॅचलाच, ज्या ठिकाणी खूप दरवर्षी रडारड असते. सो त्या ठिकाणची अपडेट मी नेहमी देण्याचा प्रयत्न करत असतो की किती बदल झालेले आहेत हे तुम्हाला आता आपल्या मागच्या व्हिडिओपासून बघायला मिळतील. तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघा, त्यानंतर त्याच्या पुढची बघा, आत्ताची बघा, थोडं थोड्या पार्टनंतर तुम्हाला बदल काय ना काहीतरी बघायला मिळतील. बट पूर्ण असा परशुराम घाट आपण म्हणतो ना ओके झाला आहे असं काय अजून आपण म्हणू शकत नाही आहोत, कारण त्या मधल्या ठिकाणी अजून थोडी का होईना रिस्क असतेच कायम. इकडे पण दगडी पडलेले आहेतच. एनिवे चला आपण पुढे जाऊया आणि त्या खालच्या पॅचमध्ये काय नक्की काम चालू आहे ना ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो.
आपण खाली आलेलो आहोत. बघू शकता मित्रांनो, हाच तो टर्न आहे ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर काम चालू होतं पावसामध्ये. आणि आता देखील बघू शकता तुम्ही इकडून ट्रक वगैरे जाण्यासाठी काम चालू आहे. आणि समोर आहे ना मित्रांनो, हे असं भिंत बांधतायत. हे बघा, अं, पावसामध्ये ह्या भिंतीला आहे ना क्रॅक गेल्या होत्या इथे कुठेतरी मध्ये. आणि ही भिंत, संरक्षण भिंत कशासाठी बांधतायत काय आयडिया नाही, बट हे असं काही काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, थोडी झूम करतो मी तुम्हाला. हे बघा, संपूर्ण तुम्हाला दिसेल. इकडे जे सी बी वगैरे आहेत. सो हे असं मोठ्या प्रमाणामध्ये आता काम चालू केलेलं आहे. कदाचित अं, बघूया आता ह्या वर्षी तरी हा घाट पूर्णपणे व्यवस्थित झाला तर खूप आनंदाचीच गोष्ट आहे. आणि हे जे काम करतात ना मित्रांनो, ते काम करताना जे दगड देखील बरेचसे खाली गेलेले होते मध्यंतरी. सो त्याची देखील चर्चा झाली होती न्यूज चॅनलवर वगैरे. सो अशा काही गोष्टी आहेत सध्या परशुराम घाटामध्ये जे तुम्ही आता बघता आहातच. मी तुम्हाला सर्व काही गोष्टी झूमच्या माध्यमातून दाखवतोय, खाली काय जायला जमत नाही. बट ह्या टर्नमध्ये हे आता काम चालू केलेलं आहे इम्पॉर्टंटमध्ये, वरचं असं काम थांबलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं असालच की आजच्या आपण व्हिडिओमध्ये ह्या परशुराम घाटाचे अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काय मेन मेन हॉटस्पॉट होते ना ते आपण दाखवलेले आहेत. संपूर्ण रस्ता काय मी दाखवलेला नाही आहे, कारण तो तर ऑलरेडी मी तुम्हाला दाखवतोच किंवा बरेच जण दाखवतात, पण ॲक्च्युअल ज्या ठिकाणी काम चालू असताना दरवर्षी ज्या ठिकाणी तो आपण भाग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हालाही मित्रांनो अपडेट कशी वाटली, I hope की नक्कीच महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे मित्रांनो. सो नक्कीच तुम्हाला याचा फायदा तर होणारच आहे, कारण आता बरेचसे पर्यटक आहेत ते आता फिरण्यासाठी वगैरे बाहेर पडणार, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. सो तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा आणि कोकणातल्या अशाच अजून काही घडामोडी बघण्यासाठी मला फॉलो करायला मात्र अजिबात विसरू नका.